एक्झिट पोल हे जास्त जागा दाखवत असेल किंवा कमी जागा दाखवत असेल यामध्ये काहीच अर्थ नाही, कारण लोकसभेच्या वेळेस हे एक्झिट पोल चारशे जागा दाखवत होते, त्यांचे दोनशे चाळीस देखील मोठ्या मुश्किलीने आले. त्यामुळे एक्झिट पोल पेक्षा जनमत जे सांगते, जनतेच्या चेहऱ्यावरून त्यांचे मत कळते. त्यामुळे येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत महाविकास आघाडीचा विजय पावणे दोनशे जागांच्या वर जाणार, याला कोणी थांबू शकत नाही, असा आत्मविश्वास पत्रकार परिषदेच्या माध्यमातून शिवसेना नेते अंबादास दानवे यांनी व्यक्त केला. याबरोबरच किरीट सोमय्यांबाबत भाजपच्या रणनीतीबाबत देखील शिवसेना नेते अंबादास दानवे यांनी माध्यमांशी बोलताना प्रतिक्रिया दिल्या.
खरं तर हे एक्झिट पोल जास्त जागा दाखवत असेल किंवा कमी जागा दाखवत असेल तरी याला कोणताही अर्थ नाही. कारण लोकसभेच्या वेळेस बघा, हे लोक चार चारशे जागा नरेंद्र मोदींनी दाखवत होतात, त्यांच्या दोनशे चाळीस पण मोठ्या मुश्किलीनं आल्या. त्याच्यामुळे एक्झिट पोल पेक्षा जनमत जे सांगतंय ते निश्चित महाविकास आघाडी मोठ्या बहुमतानं पुढे आहे हे जनमत सांगतं. कारण आम्ही गावोगाव फिरतो, तालुक्यात फिरतो, जिल्ह्यात फिरतो, खेड्यापाड्यात वाड्या तांड्यावर जात असतो आणि आम्ही वर्षानुवर्ष पक्षाचं काम करतो. त्यामुळे जनतेच्या चेहऱ्याहून त्यांचं मत कळत असतं. त्याला काही फार मतदानाची वाट पाहायची गरज नाही, अशा प्रकारची स्थिती आहे. आणि या सगळ्या याच्यावरून एक लक्षात येतं की येणाऱ्या विधानसभा निवडणूक महिन्याभरात घ्या, नाही तर दोन महिन्यांनी घ्या, महाविकास आघाडीचा विजय चांगला मोठ्या संख्येने मित्र राहील. पावणे दोनशे जागेच्या वर जागा महाविकास आघाडी जिंकणार, याला कोणी थांबवू शकत नाही. आता हा राग नाही, हा त्रागा आहे. मी कार्यकर्ता म्हणून विचार करतो, ठीक आहे, त्यांनी मत आमच्या विरोधात व्यक्त केलेलं आहे. म्हणजे कार्यकर्ता म्हणून विचार करत असताना ज्यांनी पक्षासाठी चार लोकांशी विरोध पत्करला, चार लोकांशी दुश्मनी घेतली, त्याला सुद्धा भारतीय जनता पार्टी विचारत नाही. म्हणजे भारतीय जनता पार्टी सहकारी पक्षांना अशा पद्धतीने वागणूक देते हे तर सगळ्या जगाला माहिती, पण स्वतःच्या पक्षाच्या कार्यकर्त्याचा सुद्धा उपयोगिता संपली की त्याला कोणता विचार. त्यांनीच वापरलं ना नारायण राणे विरुद्ध, त्यांनीच वापरलं ना सरनाईका विरुद्ध, त्यांनीच वापरलं ना भावना गवळे विरुद्ध, त्यांनीच वापरलं ना तो आमचा वायकर विरुद्ध. आणि आता हेच खुर्चीवर बसलेले आहेत, हेच लोक सत्तेवर बसलेले आहेत. हर्षद मुश्रीफ याच्याविषयी त्यांनीच किरीट सोमय्यांनीच आवाज उठवला होता ना. मग हे सगळे आवाज उठवलेले लोक आज खुर्चीवर बसलेले आहेत. मग त्यांनी आवाज कशासाठी उठवला होता हा प्रश्न एक कार्यकर्ता म्हणून त्यांच्या मनात निश्चित, कारण मी सुद्धा एक शिवसैनिक एक कार्यकर्ता आहे, त्यामुळे ही भावना निश्चित त्यांची भावना त्यांच्या मनात निर्माण झाली असावी आणि याच्यात काही चूक आहे असं मला वाटत नाही. म्हणून त्या भावनेतून त्यांनी या अशा पद्धतीने कोणत्याही कमिटीवर आणि या सगळ्या कागदावर कमिटी आणखी पन्नास कमिट्या बनत्या भाजपच्या. ही कमिटी आता कोण कोणाला काय नेमलं हेच कळत नाही, कोणतं संयोजक काय नेमलं. हे कागद भाजपला काय करायची खरं एक सवय.